नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. पहा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीससाठी खूप महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे आणि ती अपडेट काय आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वप्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, तुम्ही पाहू शकता, अंगणवाडी सेविका व मदतनीसांना शासकीय कर्मचारी म्हणून नियमित करण्याचा आदेश लागू करा अशी मागणी केलेली आहे. बघा, गुजरात राज्य सरकारने याच्या अगोदर गुजरात राज्य सरकारकडे मागणी केली होती की त्यांना शासनामध्ये सामील करून घ्या, तर तो गुजरात राज्य सरकारने तो त्यांची मागणी मान्य केलेली आहे. त्यामुळे आता महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेने महाराष्ट्र राज्याने सुद्धा तीच मागणी केलेली आहे की आम्हालाही आमच्याही अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना कायम कर्मचारी म्हणून सामील करून घ्या. त्याबद्दलच हा व्हिडिओ आहे. तर आता आपण सविस्तर बातमी काय आहे ते जाणून घेऊया. बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाची मागणी आहे ही. गुजरात उच्च न्यायालयाच्या अंगणवाडी सेविका व मदतनीसांना वर्ग 3 व 4चे शासकीय कर्मचारी म्हणून नियमित करण्याचा आदेश संपूर्ण देशात तात्काळ लागू करावा अशी मागणी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या महासंघाच्या वतीने करण्यात आलेली आहे. गुजरात उच्च न्यायालयाने दिलेल्या अंगणवाडी कर्मचारी सेवा नियमित करण्याच्या क्रांतिकारक जो निकाल आहे, या निकालाचे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाच्या वतीने स्वागत करण्यात आलेले आहे. गुजरात उच्च न्यायालयाने बघा, केंद्र व गुजरात राज्य सरकारला अंगणवाडी सेविका व मदतनीसांना वर्ग 3 व 4चे शासकीय कर्मचारी म्हणून नियमित करण्यासाठीचे धोरण आखून त्यांच्या सेवा नियमित कराव्यात असे आदेश दिलेला आहे. न्यायमूर्ती निखिल करियल यांच्या एकसदस्यीय खंडपीठाने आदेश दिला आहे की तो पर्यंतच्या काळात याचिकाकर्त्यांना राज्य शासनाच्या वर्ग 3 व 4 प्रमाणे अनेक प्रकारची कामे करावी लागतात. तर बघा, आपण पाहू शकतो की अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना भरपूर कामे करावी लागतात. त्या एकाच वेळी आरोग्य समुपदेशक, समन्वयक, जनसंपर्क व्यवस्थापक, कार्यक्रम व्यवस्थापक व प्राथमिक शिक्षक अशी वेगवेगळ्या प्रकारची कामे त्यांना करावी लागतात. रोज सुमारे 7 तास काम अंगणवाडी सेविका व मदतनीस या करत असतात. त्यांच्या या राज्य शासनाचा संबंध मालक व कर्मचारी असा आहे. शासन एका बाजूने एकात्मिक बालविकास सेवा योजना राबवत असताना ही योजना तळागाळात प्रत्यक्षात राबवणाऱ्या कर्मचाऱ्यांना मात्र अत्यल्प मानधनावर राबवून घेते. त्यामुळे महाराष्ट्र राज्य शासनानेही गुजरात राज्याप्रमाणेच अंगणवाडी सेविका व मदतनीसांना वर्ग 3 व 4चे शासकीय कर्मचारी म्हणून नियमित सेवेत घेण्याचा आदेश तात्काळ लागू करावा अशी मागणी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाचे प्रदेशाध्यक्ष बघा भगवान देशमुख, राज्य संघटक दत्ता देशमुख, जिल्हा अध्यक्ष सिंधू ठाकूर, जिल्हा संघटक नेताजी धुमाळ यांनी केलेले आहे. तर बघा, अंगणवाडीचे जे महासंघाचे प्रदेशाध्यक्ष आहेत भगवानराव देशमुख हे काय म्हणाले जाणून घेऊया. बघा, गुजरात राज्याप्रमाणेही महाराष्ट्र अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना शासकीय कर्मचारी म्हणून शासकीय नियमित करण्याचा आदेश लागू करावा अशी मागणी सेविका व मदतनीस महासंघाचे प्रदेशाध्यक्ष भगवान देशमुख यांनी केलेले आहे. आणि ही मागणी केलेली आहे ती खूप म्हणजे चुकीची मागणी नाही आहे, ही बरोबर मागणी आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस या तळागाळातून काम करतात. बघा, लहान मुलांपासून ते 6 वर्षापर्यंतचे जे मूल होईपर्यंत ते त्यांची आरोग्यसेवा असू द्या, त्यांना पूर्व प्राथमिक शिक्षण असू द्या किंवा त्यांना घरपोच आहार असू द्या. बघा, ज्यावेळेसपासून ती महिला गर्भवती राहते, म्हणजे गर्भामध्ये बाळ असल्यापासून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची ही त्या महिलेची सेवा करत असतात. ते बाळ जन्माला आल्यानंतर त्याचे लसीकरण करणे, त्याला THR देणे, त्याची वेळोवेळी वजन उंची घेणे, तसेच त्या बाळाच्या वजन उंचीच्या वाढीकडे लक्ष देणे, त्यांना पूरक पोषण आहार देणे, त्यांना पूर्वशालेय शिक्षण शिकवणे इत्यादी सर्व बाबी ह्या अंगणवाडी सेविका व मदतनीस करत असतात. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना राज्य शासनाच्या वर्ग 3 व 4 प्रमाणे किमान वेतन द्यावे अशी सरकारकडे विनंती आहे. गुजरात सरकारने बघा, गुजरात राज्य सरकारने या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना राज्य शासनाच्या 3 व 4 प्रमाणे किमान वेतन देण्यास मान्यता दिलेली आहे. त्याचप्रमाणे आता महाराष्ट्र राज्य शासनाने सुद्धा अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना 3 व 4 प्रमाणे किमान वेतन द्यावे अशी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या अध्यक्षांकडून मागणी करण्यात आलेली आहे आणि ही मागणी लवकरात लवकर सरकारने मान्य करावे अशी सरकारकडे विनंती आहे. व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ज्या कोणी माझ्या माता भगिनी असतील त्यांनी यासाठी त्यांना समजेल की आपल्या संघटनेने सुद्धा राज्य सरकारकडे मागणी केलेली आहे. गुजरात राज्याप्रमाणेच आता महाराष्ट्र राज्याला सुद्धा अंगणवाडी कर्मचाऱ्यांना 3 व 4 प्रमाणे किमान वेतन द्यावे व त्यांना शासकीय कर्मचारी म्हणून नियमित करण्याचा आदेश लागू करा, असं संघटनेच्या वतीने मागणी करण्यात आली आहे. आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही अजूनही आपल्या Active Karishma YouTube चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नवीन अपडेट आणि माहिती सर्वप्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त महिलांना शेअर करा. आणि हा व्हिडिओ तर सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना आवडणारच आहे, कारण की त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओसाठी एक लाईक करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.